सूत्र एकशे पासष्ट. शून्या दृष्टिर्वृथा चेष्टा विफलानिंद्रियाणि च न स्पृहा न विरक्तिर्वा क्षीण संसार सागरे. संसार सागर क्षीण झालेल्या पुरुषाला ना कशाची आसक्ती इच्छा आहे ना विरक्ती. त्याची नजर शून्य झाली असून प्रयत्न थांबले आहेत आणि इंद्रियसुद्धा निष्क्रिय झाली आहेत. नाथ सांगतात, आत्मज्ञानाला प्राप्त झालेल्या माणसाचा अहंकार गळून पडतो. विश्वाच्या एकात्म विराट रूपाचं समग्रतेचं दर्शन घेतल्यानं तो क्षुद्र भेदाभेदांच्या मर्यादांमध्ये अडकत नाही. अहंकारच विरून गेल्यानं त्याला कशाचीही इच्छा आसक्ती उरत नाही. हवं नको, स्वीकार त्याग, इच्छा अनिच्छा अशा अंतिमतः दुःखदायक द्वंद्वांपासून तो मुक्त आणि म्हणून शांत होतो. तो समदृष्टीनं साक्षीभावानं जगाकडे बघतो आणि वावरतो. आता त्याला कशाची आसक्ती न राहिल्यानं त्याला मुद्दाम प्रयत्न करून काहीच मिळवायचं नसतं. इंद्रिय सुखाच्या विषयांचंही आकर्षण उरलं नसल्यानं त्याची इंद्रिय शिथिलच नव्हे तर निष्क्रिय होतात. आत्मानुभूतीचा सर्वश्रेष्ठ परम चिर आनंद प्राप्त झाल्यामुळे क्षुद्र ऐहिक गोष्टींमधील क्षणिक सुखाचं आकर्षण सहजच विरून जातं. शरीर आणि मनानं त्या सुखांच्या मागे धावण्याची इच्छाही होत नाही. ही धावाधाव संपल्यानं तो शांत, स्थिर आणि स्थितप्रज्ञ होतो. शिष्योत्तम राजा जनकाला उपदेश करण्याच्या निमित्तानं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनींनी आत्मज्ञानी माणसाचे गुणविशेष आणि लक्षणच सांगितली आहेत.